नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सॉफ्टेक कम्प्युटरच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. हा जो व्हिडिओ आहे तो आपण खास करून टायपिंगच्या विद्यार्थ्यांसाठी बनवत आहोत. या अगोदर मी टायपिंगसाठी दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. त्यामध्ये थर्टीसाठी होते, हा आपला फॉर्टीसाठी आहे. थर्टीचा एक स्टेटमेंटचा पण व्हिडिओ आहे आणि प्लस एक लेटरचा सुद्धा व्हिडिओ आहे. पण फॉर्टीमध्ये जे आहे ते आपल्याला दोन प्रकारचे लेटर्स असतात. ते एक बिझनेस लेटर असतो आणि एक पर्सनल लेटर असतो. पर्सनल लेटर म्हणजे रिझ्यूमच असतो, त्याच्यामध्ये रिझ्यूम म्हणजे बायोडेटा असतो. म्हणजे तुम्ही एखाद्या ठिकाणी जर कुठल्या पोस्टसाठी जर अप्लाय करता ते त्या रिलेटेड तो लेटर असतो. तो व्हिडिओ मी तुम्हाला नंतर बनवून दाखवेल, पण आता सध्या जो आहे तो आपण बिझनेस लेटर बनवत आहोत. ओके, हा जो लेटर आहे यामध्ये जसं तुम्ही थर्टीचा व्हिडिओ माझा पाहिला असेल त्यामध्ये कसं तुमचा जो क्वेश्चन पेपर असतो त्या क्वेश्चन पेपरमध्ये जसा फॉर्मॅट दिलेला आहे तोच फॉर्मॅट तुम्हाला तुमच्या आन्सर शीटमध्ये जसाच्या तसा उतरवायचा असतो. पण जो फॉर्टी जो स्पीड आहे आपला टायपिंगचा त्यामध्ये अशा पद्धतीचं तुम्हाला लेटर दिलेला नसेल. तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, इथे बघा काही इन्स्ट्रक्शन वगैरे दिलेले आहे आणि त्यानंतर इथे तुम्हाला काही जो आहे अनफॉर्मॅटेड लेटर म्हणतात त्याला, हा लेटर तुम्हाला इथे दिस दिसत असेल. तर आता मग हा करायचा कसा, हा मुलांपुढे खूप मोठा प्रश्न असतो. तर मी हेच तुम्हाला आता करून दाखवणार आहे. आपला वेळ वाचावा यासाठी मी इकडे जो आहे राईट हँड साईडला जसाचा तसा तो लेटर मी उतरवून घेतलेला आहे, कारण टाईप करण्यामध्ये मग पुन्हा पाच सात मिनटं आपले निघून जातात आणि जो व्हिडिओ आहे तो खूप आपला मोठा होईल, म्हणून मी अगोदरच टाईप केलेला आहे. आता हे कसं टाईप केलेलं आहे तर यासाठी तुम्ही जो थर्टीचा जो लेटर आहे तो तुम्ही पाहू शकता. तरीसुद्धा समजा तुम्ही नाही पाहिलं तरी मी तुम्हाला सांगते. अगोदर काय करायचे, सगळ्या ह्या ज्या इन्स्ट्रक्शन्स असतात ते त्या व्यवस्थित वाचून घ्यायच्या आणि मग नंतर आपण इथे टाईप करायला सुरुवात केलेली आहे. आता इथे जे दिसतंय तुम्हाला श्री समर्थ बुक सप्लाय कंपनी, हे कंपनीचं नाव आहे. ते मी ब्लॉक स्टाईल म्हणजे ब्लॉक कॅपिटल लेटरमध्ये दिलेलं आहे. आता हे कसं मला कळलं तर बघा याच्यामध्ये पहिली जी हेडिंग आहे त्यावरून तुम्हाला कळेल. Heading of the company should be in the centre of the line and in block capital letter. Okay, कळलं असेल तुम्हाला. सेंटर वगैरे ते आपण नंतर सेटिंग करणार आहोत. सुरुवातीला मी त्याला कशामध्ये लिहिलेलं आहे, ब्लॉक कॅपिटल लेटरमध्ये लिहिलेलं आहे. दुसरी इन्स्ट्रक्शन काय आहे, the address of the addressee in block style. आता तुम्ही म्हणणार की ही ब्लॉक स्टाईल काय आहे, तर जे फॉर्टी जो स्पीड आहे त्यांच्यासाठी दोन स्टाईलचे लेटर असतात ते, एक ब्लॉक स्टाईल आणि एक इंडेंट स्टाईल. तर ह्या लेटरमध्ये मी तुम्हाला ब्लॉक स्टाईल पण दाखवणार आहे आणि प्लस इंडेंट स्टाईल पण दाखवणार आहे. Okay, address of the addressee म्हणजे काय, टू नंतर आपण जे ॲड्रेस लिहितो ना त्यांना म्हणतात ते ॲड्रेस ऑफ the addressee. मग ते कसे करायचे तर ते ब्लॉक स्टाईलमध्ये करायचे आणि ते कसे करणार आहोत तर आपण मेल मर्ज इन्सर्ट फील्ड याच्यातून करणार आहोत. मेल मर्ज काय वगैरे तेही मी तुम्हाला नंतर सांगणार आहे याच्यामध्ये. पुढची सी इन्स्ट्रक्शन काय आहे, Paragraph should be block style, block style same तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि नंतर शेवटी काय आहे, Complimentary close should be at left hand side. Complimentary close म्हणजेच काय की तुम्हाला इथे शेवटी जे दिलेलं असतं ना युअर्स फेथफुली नंतर, सॉरी थँकिंग you नंतर जे दिलेलं आहे युअर्स फेथफुली ते कुठपर्यंत, सेल्स मॅनेजरपर्यंत, याला म्हणतात ते कॉम्प्लिमेंटरी क्लोज. मग हे त्यांनी कुठे सांगितलेलं आहे, लेफ्ट हँड साईडला. ओके, तर तुम्ही समजून घ्या लेटर कसा लिहायचा आहे तुम्हाला. आता पहिल्यांदा इथे जे तुम्हाला जे डॉट डॉट दिसतात ते हे डॉट डॉट नंतर तुम्हाला एंटर द्यायचा आहे, एकच. हां, आता जसं उदाहरणार्थ मी कंपनीचं नाव लिहिलं, इथे कंपनी नाव लिहिल्यानंतर एकही स्पेस न देता तुम्हाला एंटर द्यायचं आहे आणि मग एंटर देऊन हा जो पुढचा ऑप्शन आहे थ्री झिरो टू आणि बाकीचं जे तुम्हाला लिहिलेलं आहे गुलाब रोड कलकत्ता वगैरे ते लिहायचे. पुन्हा सेम इथे एकही स्पेस न देता तुम्हाला बाकीचा जो आहे एंटर करून मग ईमेल वगैरे लिहायचं आहे. ओके, तुम्हाला कळलंच असेल. इथे सुद्धा तुम्हाला इथे एक स्पेस देऊन वेबसाईट लिहायचे, पुन्हा इथे एकही एंटर न देता रेफरन्स नंबर लिहायचा आहे. ओके, मग हा बाकीचा लेटर मी असा लिहून घेतलेला आहे. कुठेही मी पॅरेग्राफ वगैरे दिलेला नाही आहे, कुठेही मी टॅब दिलेला नाही आहे. फक्त जेव्हा जेव्हा मला खाली यायचं आहे, जसं उदाहरणार्थ हा माझा पॅरेग्राफ इथे संपला तर ह्या एरियानंतर मी एक एंटर देऊन इथे इन लिहिलेला आहे. पुन्हा सेम जेव्हा आपला पॅरेग्राफ संपतो इथे बघा तुम्हाला दिसत असेल, जसंच इथे तुम्हाला जसं जसं पॅरेग्राफ संपत असेल तिथे फक्त एक एंटर द्यायचे, बाकी एक्स्ट्रा एंटर आपण आता नंतर देणार आहोत. जसं हा मी दिलेला आहे मंथ नंतर मी एक एंटर दिलेला आहे. ओके, आता हे सगळं माझं टाईप करून झालेलं आहे, एक एक एंटर करून, एक्स्ट्रा एंटर नाही, लक्षात ठेवा. हां, मग आता मी हा पूर्ण लेटर माझा टाईप करून घेतलेला आहे. आता याच्यानंतर आपण जे एक्स्ट्रा एंटर असतात ते, ते आपण देणार आहोत. सुरुवातीला इथे जे आहे काहीही करायचं नाही, आपण त्याला बोल्ड वगैरे किंवा तुम्हाला जे प्रश्न पडला असेल की मेल मर्ज वगैरे, सेंटर अलाइनमेंट वगैरे हे सगळं आपण नंतर करणार आहोत. आता आपल्याला जे एक्स्ट्रा एंटर द्यायचे आहेत पहिले आपण ते देऊया. ओके, आता इथे टू नंतर तुम्हाला दोन एंटर द्यायचे, पण त्याच्या अगोदर इथे जो हा ईमेल दिसतोय याच्यानंतर तुम्हाला एक एंटर द्यायचे, आपण सुरुवातीला तो देऊन टाकूया. हां, ईमेल नंतर म्हणजे वेबसाईटच्या नंतर एक एंटर. ओके, त्यानंतर डेट नंतर, डेट म्हणजे काय, हा जे ही जी दिसते ना तुम्हाला रेफरन्स नंबर आणि त्याच्यानंतर डेट. आता लक्षात असू द्या, हे सांगायचं राहून गेले माझ्याकडनं. जेव्हा आपण ईमेल आणि वेबसाईट लिहितो तर इथे मी एक स्पेस दिलेला आहे, पण रेफरन्स नंबर लिहून झाल्यानंतर जेव्हा तुम्हाला डेट लिहायचं असतं तर इथे एकही स्पेस न देता तुम्हाला डेट लिहायची, हे मात्र लक्षात असू द्या. ओके, आता आपण एंटरचं बघूया. आता पुन्हा डेट नंतर, डेट कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा एक एंटर द्यायचं आहे.
त्यानंतर इथे जे दिसतोय ना टू, जिथे आपल्याला ॲड्रेस ऑफ the ॲड्रेसी लिहायचं आहे, ते कसं लिहिणार आपण, तर ते मेल मर्जचा ऑप्शन आपण घेणं घेणार आहोत आणि मग इन्सर्ट करणार आहोत. तर इथे तुम्हाला दोन एंटर द्यायचे आहेत. आता लक्षात असू द्या, अजून एक गोष्ट सांगते, एंटर देताना तुम्ही टूच्या अगोदर जरी कर्सर ठेवला तरीसुद्धा चालेल किंवा टूच्या नंतर जरी कर्सर ठेवला तरीसुद्धा चालेल. इथे तुम्ही एंटर देऊ शकता, काही फरक नाही पडत आहे. म्हणजे समजा आता उदाहरणार्थ मी इथे एक आणि दोन एंटर दिले, हां, मी पुन्हा बॅकस्पेस करते आणि वर जाते. ओके, किंवा तुम्ही कर्सर इथे ठेवून जरी दोनदा एंटर दिला, एक सॉरी तिथे कर्सर नाही लागणार आहे, सब्जेक्टच्या अगोदर इथे लागणार आहे, एक आणि दोन असं जरी केलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे कर्सर सुरुवातीला असू द्या किंवा कर्सर पाठीमागे जरी असेल तरी चालेल. पण काय होतं, जसं आता मी कन्फ्यूज झाली होती तसे तुम्हीसुद्धा होऊ शकताय. म्हणून आपले जे काय आहे तो कर्सर ठेवताना मागे ठेवा, म्हणजे तो प्रॉपर एंटर बसला जाईल. गडबडीमध्ये जर तुम्ही कर्सर समजा जसं मी केलं होतं टूच्या अगोदर, तर मग ते चुकून जाईल. मग आपण मागेच ठेवूया कर्सर, एक आणि दोन. ओके, दोनदा एंटर दिलेला आहे. त्याच्यानंतर पुढचे आपल्याला अजून कुठे एक्स्ट्रा एंटर द्यायचे आहेत, तर सब्जेक्ट आणि रेफरन्स आहे ना, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे इथे नाही द्यायचं आहे, हां, बेसिसच्या तिथे तुम्हाला इथे जो सम्राट ही जी लाईन कंप्लीट होते तिथे तुम्हाला काय करायचं आहे, एक एंटर द्यायचं आहे. ओके, हां, इथे मी एक एंटर दिलेला आहे. आता हे जे आहे आपण जेव्हा टाईप करतो तर टाईप करताना इथे फुल स्टॉप वगैरे असेल तर तो आठवणीने द्या. ओके, त्याच्यानंतर आपला पुढचा जो ऑप्शन आहे डिअर सर किंवा रिस्पेक्टेड सर असं सुद्धा तिथे असू शकतं. तर त्याच्यानंतर एक एंटर द्यायचं आहे. एक एंटर दिल्यानंतर पुढची जी आपली लाईन आहे, म्हणजे जसं पॅरेग्राफ्स आहेत, हां, तर प्रत्येक पॅरेग्राफ जिथे जिथे तो पॅरेग्राफ संपतो तर तिथे तिथे तुम्हाला कंपल्सरी काय करायचं आहे, एक एंटर द्यायचं आहे. ओके, आता इथे तुम्हाला जे आहे ते व्यवस्थित समजा कदाचित जर दिसलं नाही आहे तर व्यवस्थित तुम्ही स्क्रोल वगैरे करून घ्या, म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित दिसेल. ओके, आपण एक एंटर दिलेला आहे. जर अजूनही कळत नसेल तर इथे बघा पॅरेग्राफ कुठे संपला हे कसं कळतं, आपण इथे चालू केलं आहे डिअर सर नंतर you have पासून आपण स्टार्ट केलं, त्याच्यानंतर एरियापर्यंत इथे आपला काय झालेला आहे, एक पॅरेग्राफ संपलेला आहे. त्याच्यानंतर आपला सेकंड पॅरेग्राफ कुठे चालू झाला, इन रिसेंट. इथे बघा, इथे दिसते ना इन रिसेंट. मग आता हा जो इन रिसेंट आहे हा पॅरेग्राफ आपला कुठे कंप्लीट होतो, टर्म्सच्या तिथे. ओके, म्हणजे कुठे, इथे. ओके, हा इथे टर्म्सच्या तिथे संपलेला आहे आणि प्लीज नंतर आपला काय चालू झालेला आहे, दुसरा पॅरेग्राफ. मग टर्म्सच्या तिथे आपण कर्सर ठेवून पुन्हा एक एंटर देणार आहोत. ओके, तो स्पेस आला पाहिजे व्यवस्थित, नसेल समजत आहे तर व्यवस्थित बघा, व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघितलं तरी चालेल. ओके, त्याच्यानंतर पुन्हा प्लीजच्या तिथे आपला पॅरेग्राफ स्टार्ट झाल्यानंतर, हां इथे दिसत असेल तुम्हाला, प्लीजच्या तिथे आपला पॅरेग्राफ स्टार्ट झाल्यानंतर तो कुठे संपतो, तर इथे दिसते ना मंथ्स, त्या तिथे आपला पॅरेग्राफ संपतो. मग पुन्हा मी मंथ्सच्या तिथे काय करणार आहे, एक एंटर देणार आहे.
ओके, आता आपलं थँकिंग you चालू होतं. त्याच्यानंतर थँकिंग यूच्या तिथे सुद्धा मला काय करायचं आहे, हे सगळं मी एक्स्ट्रा एंटर्स देते, हां लक्षात असू द्या. टाईप करताना हे द्यायचे नाही आहेत, सगळा लेटर टाईप करून झाल्यानंतरच द्यायचे आहेत. थँकिंग you नंतर मी पुन्हा एक एक्स्ट्रा एंटर देते. ओके, आता आपला खाली जाणार आहे. जर तुमचा एंटर देऊन जर समजा तुमचा लेटर जर नेक्स्ट पेजवर जरी गेला तरी काळजी करू नका, काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, थँकिंग you नंतर एक एंटर दिल्यानंतर युअर्स फेथफुली नंतर हे कंपनीचं नाव आहे आणि ही त्याची पोस्ट आहे. कधी कधी हे चार लाईनमध्ये पण येतं. हां, आता सध्या किती लाईन आहेत, एक, दोन आणि तीन लाईन आहेत. हे कधी कधी चार लाईन येतात. मग तुम्हाला आता एंटर कुठे द्यायचं आहे, तर तुम्हाला युअर फेथफुलच्या तिथे एंटर द्यायचा नाही आहे. तुम्हाला काय कंपनीचं जे नाव आहे त्याच्यानंतर तुम्हाला दोन एंटर द्यायचे आहेत. ओके, मग ते लक्षात असू द्या, कंपनीच्या नावानंतर दोन एंटर. ओके, एक आणि दोन. ओके, त्यानंतर सेल्स मॅनेजर म्हणजे त्याची जीही पोस्ट असेल, हां, त्याचं जेही डेझिग्नेशन असेल, कधी कधी तिथे जनरल मॅनेजरसुद्धा असतं, तर मग त्या पोस्टच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक एंटर द्यायचं आहे. ओके, हां, आता कधी कधी हा जो एन्क्लोजर आहे तो तुमचा नेक्स्ट पेजवर जातो किंवा कधी कधी सेल्स मॅनेजर किंवा जनरल मॅनेजर हे सुद्धा तुमचं नेक्स्ट पेजवर जातं. जरी गेलं तरीसुद्धा घाबरू नका, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, ते सेटिंग करताना तसं निघून जातं. ओके, आता आपलं काय झालेलं आहे, सगळे आपले जे एक्स्ट्रा एंटर द्यायचे होते ते सगळे एक्स्ट्रा एंटर मी दिलेले आहेत. आता आपल्याला जे करायचे सेटिंग पुढची जो फॉर्मॅट करायचा आहे तो आपण काय करूया, आता फॉर्मॅट करून घेऊया. जसं मी सांगितलं होतं की पहिल्या कंपनीचं नाव, हां, मी पुन्हा ज्या इन्स्ट्रक्शन्स आहेत त्याच्याकडे वळते. इन्स्ट्रक्शन जे आहे त्याच्यामध्ये पहिली इन्स्ट्रक्शन होती की कंपनीचा जो नाव आहे म्हणजे काय, heading of the company should be in the centre of the line and in block capital letter. ना, ब्लॉक कॅपिटल लेटरमध्ये तर आपण लिहिलेलं आहोत. मग आता आपल्याला कशामध्ये करायचे, त्याला याच्यामध्ये सेंटरला घ्यायचे, पण पहिल्यांदा त्याला बोल्ड करणार आहोत आपण. आणि लक्षात असू द्या त्याची साईज जी आहे ती तुम्हाला किती करायची आहे, चोवीस करायची आहे. ओके, ते मात्र लक्षात असू द्या. सॉरी, पुन्हा एकदा मी वर घेते. वर आल्यानंतर त्याच्यामध्ये जे आहे त्याला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला त्याची जी सेटिंग आहे ती तुम्हाला इथे करायची आहे. ओके, प्रॉपर मी सिलेक्ट करून घेते. सिलेक्ट करून घेतल्यानंतर याच्यामध्ये जे आहे त्याला काय करायचं आहे तुम्हाला बोल्ड, बोल्ड केल्यानंतर त्याच्यामध्ये जे आहे त्याची साईज इथे गेल्यानंतर तुम्हाला साईज जी आहे ती त्याची चोवीस करायची आहे. ओके, साईज मी चोवीस केलेली आहे. त्याच्यानंतर पूर्ण इथून ते कुठपर्यंत, त्याच्या ॲड्रेसपर्यंत, याच्यामध्ये अजून एक बोल्डचा ऑप्शन असतो इथे, तोही मी करून घेते. जसं उदाहरणार्थ ईमेल, ईमेलचे जे कोलन्स असतात ना ते सुद्धा सिलेक्ट करायचे, ते मी सिलेक्ट केले. त्याच्यानंतर सॉरी मी त्याला अलाइनमेंट दिलेली आहे, तुम्हाला त्याला बोल्ड करायचे. त्यानंतर हा जो वेबसाईटचा हा जो ऑप्शन आहे यालासुद्धा तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे त्याच्या कोलनपर्यंत आणि त्यालासुद्धा बोल्ड करायचं आहे.
ओके, बोल्ड केल्यानंतर हां याला तिघांना सिलेक्ट करायचे, म्हणजे कंपनी नेमपासून ते कुठपर्यंत आपल्याला ईमेलपर्यंत. लक्षात असू द्या सेटिंग्स, ही सेटिंगच फार महत्त्वाची आहे तुमच्यासाठी. कंपनी नेम, ॲड्रेस आणि ईमेल यांना सिलेक्ट करून याला सेंटर अलाइनमेंट द्यायची आहे. ओके, इथपर्यंत आपलं झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा reference number, okay, reference number त्याच्या कोलनपर्यंत सिलेक्ट करायचा, लक्षात असू द्या, कोलनपर्यंत सिलेक्ट करून त्याला बोल्ड. पुन्हा याच्यामध्ये जे आहे डेट ॲक्च्युली माझ्याकडनं रिमूव्ह झालेली आहे, सॉरी सॉरी इथेच आहे. डेट जी आहे ती डेट सिलेक्ट करायची आहे, डेट कोलनपर्यंत, त्यालासुद्धा बोल्ड करायचं आहे. बोल्ड केल्यानंतर डेट आणि रेफरन्सच्या मध्ये कर्सर ठेवून, म्हणजे डेटच्या तिथे कर्सर ठेवून तुम्हाला मॅक्झिमम जास्तीत जास्त पाच टॅब किंवा कमीत कमी तीन टॅब जरी दिले तरी चालतं. फक्त लक्षात असू द्या की तो खाली नको यायला. ओके, मग मी टॅब देते एक दोन तीन, अजूनही येत नाही तो, मग मी चार टॅब देते की जेणेकरून तो राईट अलाइनमेंटपर्यंत पोहोचला पाहिजे. ओके, अजून जर तुम्हाला वाटत नाही आहे तर पाच जरी टॅब दिले तरी काही प्रॉब्लेम नाही. ओके, टॅब देऊन झालेले आहेत आपले. त्याच्यानंतरचा पुढचा आपला ऑप्शन आहे address of the addressee. Okay, तर तो जो आहे तो आपण नंतर मग मी टाईप करते. पहिल्यांदा आपण जे सब्जेक्ट वगैरे आहे त्यांची सेटिंग करून घेऊया. मग आता याच्यामध्ये सब्जेक्ट जो आहे पुन्हा सेम त्याला सिलेक्ट करून, सिलेक्ट केल्यानंतर त्याला काय करायचं आहे, बोल्ड करायचं आहे. आणि सब्जेक्ट नंतरचा जो ऑप्शन असतो म्हणजे जी लाईन असते त्या लाईनला बोल्ड नाही करायचे, फक्त त्याला सिलेक्ट करून कंपल्सरी त्यांना अंडरलाईन द्यायची. ओके, सिलेक्ट करतोय आपण आणि याला सिलेक्ट करून त्याला अंडरलाईन देऊया. सेपरेट सेपरेट करायचे. पुन्हा रेफरन्सला सुद्धा मी सिलेक्ट केला कोलनपर्यंत, लक्षात असू द्या, कोलनपर्यंत सिलेक्ट करून बोल्ड केला आणि त्याच्यानंतर जे आहे ते त्याचा जो पुढचा पार्ट आहे त्याला मी सिलेक्ट करून अंडरलाईन द्यायची. ओके, आता याच्यापुढे कुठेही काही बोल्ड वगैरे करायचं नाही आहे, अंडरलाईन आपण दिलेली आहे. त्याच्यानंतर आता जो आहे आपण जो ॲड्रेस ऑफ the ॲड्रेसी आहे तो आपण टाईप करून घेऊया, म्हणजे कन्फ्युजन नाही होणार किंवा माझ्याकडनं काही राहणार नाही आहे. ओके, आता आपण ॲड्रेस ऑफ the ॲड्रेसी त्यांनी काय सांगितलेलं आहे, मेल मर्ज ऑप्शन यूज करायचं आहे. मग मेल मर्ज ऑप्शन कुठे असतो, मेलिंगमध्ये. मेलिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला करायचं आहे start mail merge. Start mail मर्जमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे करायचं आहे step by step mail merge wizard. Okay, इथे चालू झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, टाईप अ न्यू लिस्ट, इथे ऑप्शन दिसतो ना तुम्हाला, नवीन लिस्ट बनवतोय आपण, टाईप अ न्यू लिस्ट आणि क्रिएट या ऑप्शनवर क्लिक करायचे. क्रिएट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे तुमच्यासमोर हा चार्ट येणार आहे, न्यू ॲड्रेस लिस्ट. त्याच्यामध्ये तुम्हाला जिथे जिथे गरजेचे वाटतात आहे तिथे तिथे त्या फील्ड ज्या आहेत त्या इन्सर्ट करून घ्यायचे. आता आपण ॲड्रेस ऑफ the address हे आपण बघूया.
कुठला आहे तो, आणि मग त्याच्यानंतर आपण टाईप करायला सुरुवात करूया. आता बघा याच्यामध्ये दिसते ना तुम्हाला टू नंतर the manager ही त्याची पोस्ट आहे आणि हे काय आहे, अनिल बुक्स प्रायव्हेट लिमिटेड हे कंपनीचं नाव आहे. त्याच्यानंतर पुन्हा the manager हे पूर्ण लिहिणार एकाच लाईनमध्ये, किंवा आपण असं करूया, ही जी आहे ना ते टायटलमध्ये लिहिते म्हणजे सेपरेट सेपरेट होईल. हे टायटलमध्ये लिहिते आणि बाकीचं जे आहे Anil books private limited company हे मी एकत्र लिहिते. ओके, हा टायटल झाला त्याचा. कन्फ्यूज होऊ नका, दरवेळेला the manager वगैरे असंच असेल असं नाही आहे, कधी कधी डायरेक्ट कंपनीचं पण नाव आहे. आता इथे बघा the manager आणि त्याच्यामध्ये तो स्पेस दिलेला आहे, मग कंपनीचं नाव आहे, इथे तो स्पेस नाही दिलेला आहे. ओके, मग मी आता इथे the manager हा काय केला, इथे मी टायटलमध्ये लिहिलं आहे. टायटलमध्ये लिहिल्यानंतर कॉमा इथेच द्यायचं आहे कारण आपल्याला पुन्हा तिथे एडिट करायला येत नाही आहे. मग हे Anil books private limited company हे मी कंपनी नेममध्ये लिहिते. तिथे तुम्हाला जेवढ्या गरजेचे असतील तेवढ्याच फील्ड असतील, त्याच्यामुळे काळजी नका करू. अनिल बुक्स जसं दिलं आहे तसंच टाईप करा, प्रायव्हेट लिमिटेड. ओके, हे मी टाईप केलेलं आहे. त्यानंतर लिमिटेड नंतर फुल स्टॉप आहे. ॲड्रेस इथे लिहिला मी ॲड्रेस लाईन वनमध्ये. ॲड्रेस काय आहे, एन बी मार्ग, एन डॉट बी डॉट आणि मार्ग. ओके, पुन्हा आपल्याला डॉट डॉट आहेत म्हणजे याचा अर्थ आपल्याला नेक्स्ट लाईनमध्ये घ्यायचं आहे. आणि इथे काय आहे, न्यू दिल्ली. न्यू दिल्ली म्हणजे ही सिटी आहे, तर मग आपण ॲड्रेस लाईन टूमध्ये नाही जाणार आहोत आपण. जर अजून इथे काय जर असतं रूम नंबर किंवा ऑफिस नंबर वगैरे, तर मग ॲड्रेस लाईन टूमध्ये आलं असतं. आता डायरेक्टली सिटी दिलेले म्हणून मग मी सिटीमध्ये लिहिणार आहे न्यू दिल्ली. ओके, ॲक्च्युली इथे थोडी गडबड आहे कारण त्याने डॉट डॉट दिलेलं नाही आहे, पण हे the manager हे तुम्हाला सेपरेटच म्हणजे टायटलमध्येच लिहायचं आहे, हे लक्षात असू द्या, कन्फ्यूज होऊ नका. ओके, हा मी एक ॲड्रेस लिहिलेला आहे. आता मला अजून एक दुसरा ॲड्रेस ॲड करायचा आहे. एक तर झाला माझा, दुसरा ॲड करायचा आहे. मग मी काय करणार, न्यू एंट्री. ओके, पुन्हा टायटलमध्ये टायटलमध्ये मग मी पुन्हा लिहिणार आहे the manager, हा जो सेकंडवाला ॲड्रेस आहे ना तो. ओके, पुन्हा लिहिलं मी the manager. Okay, the manager लिहिल्यानंतर मग नेक्स्ट काय येणार आपलं, कंपनी नेम, लक्षात असू द्या, Shri Ganesh Shri Ganesh private limited. Okay, private limited. त्यानंतर पुढचं आहे बँगलोर. हां, ॲक्च्युली ही डायरेक्टली आता त्यांनी सिटी दिलेली आहे, तर मग मी काय करते, डायरेक्टली जो आपला सिटी जो आहे, सिटी जी फील्ड आहे त्या फील्डमध्ये मी डायरेक्टली जाते. ओके, पुढे जाऊया आपण. आणि सिटीमध्ये बाकी काय त्यांनी ॲड्रेस वगैरे दिलेला नाही आहे, श्री गणेश बँगलोर. ओके, मग आता हे मी डायरेक्ट सिटीचं नाव इथे टाकते.
ओके, नाव टाकून झालेलं आहे. हे झाल्यानंतर ओके करायचे. ओके केल्यानंतर तो आपल्याला काय विचारतो, डेस्टिनेशन विचारतो की तुम्हाला ते कुठे सेव्ह करायचे. ओके, तर मग मी इथे सेव्ह करते डेटा या नावाने, जिथे आपल्याला पटकन मिळून जाईल, आणि सेव्हवर क्लिक करायचे. ओके, सेव्ह केलेली आहे मी. सेव्ह केल्यानंतर तो मर्ज करायला लगेच विचारतो, पण आपण सध्या तसं काही करणार नाही आहेत, आपण फक्त ओके करूया. हे झालेलं आहे. हे झाल्यानंतर आता जे आहे ते मी इथे याला क्लोज करून टाकते. जेव्हा मला इन्सर्ट करायचं असेल तेव्हा मी घेईल. ओके, आता आपण पुढची सेटिंग करूया. पुढच्या सेटिंगमध्ये आता आपलं काय राहिलं आहे, बाकीचे इथे तर सगळे एंटर वगैरे आपले देऊन झालेले आहेत, पण हा जो आपला पॅरेग्राफ आहे त्या पॅरेग्राफला आपल्याला काय करायचं आहे, जस्टिफाय करायचं आहे. ते विसरता कामा नये. जर ते जर आपण विसरलो तर मग आपला लेटर जो आहे तो चुकून जाईल. ओके, तर आता मी पूर्ण पॅरेग्राफ सिलेक्ट केलेला आहे आणि त्या पॅरेग्राफला मी काय करते, जस्टिफाय करते. ओके, जस्टिफाय केल्यानंतर आता पुढची ही जी आपली स्टेप आहे त्याला घ्यायचं आहे. त्याला घेतल्यानंतर याच्यामध्ये जे आहे इथे बघा तुम्हाला काय सांगितलेलं आहे त्यांनी, त्याला लेफ्टलाच ठेवायचं आहे, त्याच्यामुळे त्याची काही सेटिंग वगैरे काही चेंज नाही होणार आहे. पण इथे कधी कधी काय सांगितलेलं असतं की राईट हँड साईडला आणि त्याच्यामध्ये थ्री पॉईंट फाय सेट करायला सांगतं लेफ्ट इंडेंट. तर हे जे आहे थर्टीच्या लेटरमध्ये आहे, तुम्ही एकदा पाहू शकता. म्हणजे कसं असतं मी करून दाखवते. जर तुम्हाला इथे वाक्य असेल complimentary close should be at right hand side आणि त्याची हे दिली असेल लेफ्ट अलाइन सॉरी त्याला सेंटर अलाइनमेंट द्यायची असते आणि त्याच्यानंतर त्याचा थ्री पॉईंट फाय जे आहे ते त्याला पुढे घ्यायचं असतं, म्हणजे राईट हँड साईडला घ्यायचं असतं. जसं उदाहरणार्थ आता मी इथून त्याला सिलेक्ट केलं इथपर्यंत आणि ही जी दिसते ना लेफ्ट, याला असं सिलेक्ट करून कुठपर्यंत घ्यायचं असतं, थ्री पॉईंट फायवर, थ्री पॉईंट फाय आणि त्याला काय द्यायची असते सेंटर अलाइनमेंट. पण आता सध्या त्यांनी आपल्याला असं काहीही सांगितलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी काही करत नाही आहे. त्याला मी कुठे ठेवते, लेफ्टलाच ठेवते. इथे दिसते ना तुम्हाला, दिसते लेफ्ट हँड साईड. ओके, आता आपली पूर्ण सेटिंग झालेली आहे. आता मी काय करते, याच्यामध्ये जो आपला टूचा जो ऑप्शन होता म्हणजे जे मेल मर्ज करायचं होतं ते आपण करून घेतलेलं आहे. ते आता आपल्याला फील्ड ज्या आहेत त्या इन्सर्ट करायचे आहेत. मग त्यानंतर मी तुम्हाला ब्लॉक स्टाईल काय असते आणि इंडन स्टाईल काय असते ते तुम्हाला मी दाखवून देईल. ओके, अजूनही एक आहे की आपल्याला जो आहे बॉटम बॉर्डम बॉटम बॉर्डर द्यायची असते, सॉरी बॉटम बॉर्डर जी आहे ती आपल्याला द्यायची असते, पण ती लक्षात असू द्या, ती तुमचा पूर्ण लेटर झाल्यानंतरच द्या, नाहीतर मग कधी कधी काय होते गडबड होऊन जाते आणि मग त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो की त्याच्यामध्ये टेबल वगैरे इन्सर्ट होतो. ओके, आता इथे जे आहे हे आपलं सगळं झालेलं आहे. हे झाल्यानंतर याच्यामध्ये जे आहे ते तुम्हाला इथे बॉटम बॉर्डर मी आताच देऊन टाकते, कारण आपलं पूर्णपणे सेटिंग झालेली आहे. रेफरन्स नंबरच्या वर इथे तुम्हाला ती बॉटम बॉर्डर द्यायची असते. मग आता इथे मी कर्सर ठेवला, कर्सर ठेवल्यानंतर होममध्ये इथे तुम्हाला बॉर्डर्स दिसतात आहे ना, इथे जायचे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचे, बॉटम बॉर्डर देऊन टाकायचे. ओके, झालं. आता टूच्या इथे तुम्हाला काय करायचे, तो आपल्याला ते फील्ड ज्या आहेत त्या इन्सर्ट करायचे.
मग आता मी गेली मेलिंगमध्ये. मेलिंगमध्ये गेल्यानंतर इथे ऑप्शन येतो बघा, इन्सर्ट मर्ज फील्ड. मग जे जे तुम्हाला आपण दिलेलं आहे ते लक्षात असू द्या आणि तेच आपल्याला इथे इन्सर्ट करायचे. टायटल, नंतर मी पुन्हा एक एंटर केला. एंटर केल्यानंतर मी पुन्हा इथे गेली. इथे गेल्यानंतर आपण काय घेतलं होतं, company name. Okay, company name नंतर पुढचा आपला ऑप्शन काय होता, त्याच्यामध्ये ॲड्रेस एकच होता, ॲड्रेस लाईन वन. आणि त्याच्यानंतर एंटर केलं मी आणि त्याच्यानंतर आपली पुढची फील्ड काय होती, सिटी. ओके, सिटी केलेला आहे मी. आता जर तुम्हाला पाहायचं असेल तर इथे जाऊन तुम्ही प्रिव्ह्यू रिझल्ट पाहू शकता. प्रिव्ह्यू रिझल्टवर गेलात की हे बघा, हा आपला पहिला ॲड्रेस आला. जर तुम्हाला दुसरा ॲड्रेस जर पाहायचा असेल इथे क्लिक करायचं की हा बघा दुसरा ॲड्रेस, पुन्हा इथे क्लिक केलं की पहिला ॲड्रेस, पुन्हा इथे क्लिक केलं की दुसरा ॲड्रेस. आपला लेटर व्यवस्थित आहे की नाही ते तुम्ही बघून घ्या व्यवस्थित, म्हणजे काही सेटिंग्स वगैरे राहिल्या असतील तर त्या तुम्ही इथे करून घेऊ शकता. ओके, बॉटम बॉर्डरसुद्धा आपण दिलेली आहे. बॉटम बॉर्डर आपल्याला काही आता पुन्हा पुन्हा ॲड करायची गरज नाही, बाकी तर सगळं आता व्यवस्थित वाटत आहे. आता तुम्हाला मी जसं बोलली होती की ब्लॉक स्टाईल म्हणजे काय आणि त्याच्यानंतर तुम्हाला इंडेंट स्टाईल म्हणजे काय, तर आता तुम्हाला लक्षात आलं असेल की ब्लॉक स्टाईल म्हणजे काय असते की ते सगळं एका लेफ्ट हँड साईडलाच पाहिजे, मार्जिनमध्ये कुठेही तुम्हाला टॅब द्यायचा नाही आहे ब्लॉक स्टाईलमध्ये. Okay, paragraph should be block style. आणि लक्षात असू द्या, समजा जर पॅरेग्राफला जर इंडेंट स्टाईल जर असेल तर बाकीच्या गोष्टींना सुद्धा इंडेंट स्टाईल म्हणजे जसं सब्जेक्ट आणि रेफरन्सला सुद्धा इंडेंट स्टाईल द्यावी लागते. ब्लॉक स्टाईल म्हणजे काय, हे बघा सगळं लेफ्ट हँड साईडला आहे, सब्जेक्ट रेफरन्ससुद्धा लेफ्ट साईडला. आणि लक्षात असेल तुम्हाला तीसचा जेव्हा तुम्ही लेटर पाहिला असेल तेव्हा त्याच्यामध्ये मी इथे इथे एक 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 टॅब दिलेला आहे, इथे सुद्धा मी टॅब दिलेले आहेत, त्याला इंडेंट स्टाईल असं म्हणतात ते. तर आता ह्या ब्लॉक स्टाईलमध्ये कशालाही टॅब द्यायचा नाही आहे, सगळं लेफ्ट हँड साईडलाच हवं आहे. ओके, आणि जर समजा जर तुम्हाला जर इथे दिलं असेल की इंडेंट स्टाईल, तर मग इंडेंट स्टाईलमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर इथे जे आहे ते तुम्हाला एक टॅब द्यायचं आहे, ॲड्रेसच्या तिथे तुम्हाला एक टॅब द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर इथे आता एक लाईन मी इथे दिली, आता इथे वर एक टॅब दिला ना, तर मग आता इथे देताना दोन, एक दोन, आणि इथे देताना तुम्हाला किती द्यायचे, तीन, एक दोन आणि तीन. याला म्हणतात ते इंडेंट स्टाईल. ओके, आणि इथे सब्जेक्टच्या इथे एक टॅब येणार, रेफरन्सच्या इथे एक टॅब येणार, लक्षात असू द्या इंडेंट स्टाईलमध्ये, ब्लॉक स्टाईलमध्ये नाही. आणि पुन्हा इथे सुद्धा पॅरेग्राफच्या इथे एक टॅब, इथे सुद्धा एक टॅब आणि इथे सुद्धा एक टॅब. ओके, हे कशामध्ये येतं, इंडेंट स्टाईलमध्ये. आणि ब्लॉक स्टाईलमध्ये कुठल्याही प्रकारचा टॅब येत नाही, ते सगळे तुमच्या लेफ्ट हँड साईडलाच असतात ते. हां, मी बॅकस्पेस करून हे लेफ्ट हँड साईडला करून घेते, म्हणजे तुमची गडबड होणार नाही. ओके, आता ही आपली पूर्णपणे सगळी सेटिंग झालेली आहे. सेटिंग झाल्यानंतर लक्षात असू द्या, त्याचा रिझल्ट जर तुम्ही पाहणार असाल तर इथून तुम्ही पाहून घेऊ शकता, म्हणजे व्यवस्थित. आणि पाहून झाल्यानंतर, सगळी सेटिंग झाल्यानंतर सबमिट कसं करायचं, तर इथे ऑप्शन दिसतो फिनिश मर्ज. फिनिश मर्ज ह्या ऑप्शनवर गेल्यानंतर एडिट इंडिव्हिज्युअल डॉक्युमेंट्सवर जायचे आणि इथे काय करायचे, ओके करायचे, ऑल ठेवायचे आणि ओके करायचे. ओके केल्यानंतर इथे बघा तुमच्या समोर जो आहे दुसरा एक लेटर इथे ओपन. आपला पूर्णपणे लेटरची जी सेटिंग आहे ती कंप्लीट झालेली आहे आणि मी असं समजते की तुम्हाला ही जी बिझनेस लेटरची जी सेटिंग आहे ती तुम्हाला व्यवस्थित कळली असेल आणि जरी नसेल कळली तरी टेन्शन घेऊ नका. याची जी सेटिंग आहे ती मी सेपरेट एका पी डी एफच्या स्वरूपात आपला जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकत आहे. दोन्ही लेटरची सेटिंग टाकत आहे. दोन्ही लेटर म्हणजे काय की बिझनेस लेटरसुद्धा बिझनेस सॉरी बिझनेस लेटर त्यामध्ये ब्लॉक स्टाईल आणि इंडियन स्टाईल. इथे मी ती पी डी एफ ओपन करून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीची आहे ती पी डी एफ. डिस्क्रिप्शनमधून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. ही ब्लॉक स्टाईल आहे आणि त्याच्याच खाली सेम लेटर आहे. दोन वेगवेगळ्या पद्धतीमध्ये मी करून दाखवलेला आहे आणि हा इंडियन स्टाईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कळवा आणि तसेच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.